नमस्कार, मैं महबूब दस्तगीर कादरी, मानव अधिकार संरक्षण संघटना राज्य प्रमुख, वाहतूक विभाग। जैसा कि आर टी ओ कार्यालय के सामने पिछले दो दिनों से मेरा आंदोलन चालू है। इस आंदोलन को मैं आमरण उपोषण में तब्दील करने जा रहा हूँ। अभी मैं कमिश्नर ऑफिस और बीजापुर नाका पुलिस स्टेशन में इसका पत्र देने के लिए जा रहा हूँ। और जिस तरह से मेरे आंदोलन यहाँ पर चालू है, यहाँ का प्रशासन जो है इनके कानों तक रूह तक जूं तक नहीं रेंग रही है।
जूं नहीं रेंग रही है.
और जिस तरह से आर टी ओ कार्यालय के अंदर एक माध्यम के हिसाब से जो रिक्शा है, इस रिक्शा के अंदर कहाँ कहाँ किस तरह से ये एजेंटों का काम चलता है, मेरे फेसबुक पेज से मैं लाइव प्रसारित करने जा रहा हूँ। कहाँ कहाँ किस रिक्शा में किस तरह से यहाँ पर भ्रष्टाचार होता है, एजेंटों का काम चलता है। पिछले तीन तीन दिन से अभी तक यहाँ पर प्रशासन ने कुछ दखल नहीं ली। तो अब मैं फेसबुक माध्यम से लाइव यहाँ पर किस किस रिक्शा में किस किस प्रकार से कहाँ कहाँ टिक माध्यम के हिसाब से फॉर्म के माध्यम से यहाँ पर काम होता है, मैं फेसबुक से लाइव दिखाने जा रहा हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान।
नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी प्रादेशिक परिवहन कार्यालय येथे मानवाधिकार संरक्षण संघटनेचे राज्य प्रमुख वाहतूक विभागचे महबूब कादरी यांचा बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. मुळात या ठिकाणी या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, परंतु प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी या आंदोलनाची आजपर्यंत कुठलीही दखल घेतली नाही. अतिशय खेद या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. आपल्या कार्यालयाच्या समोर एक मानवाधिकार कार्यकर्ता जे मागणी घेऊन बसलेला आहे, त्याच्यावर कुठल्याही पद्धतीने आपल्या कार्यालयाच्या वतीने दखल घेतली जात नाही. आज या ठिकाणी ते आंदोलनाच्या तिसऱ्या दिवसासाठी बसलेले आहे.
ते स्वतः आता थोड्याच वेळात पोलीस आयुक्तालय व त्याचबरोबर बिजापूर नाका पोलीस ठाणे येथे पत्र देणार आहे. कारण आज तिसरा दिवस आहे, अधिकाऱ्यांनी कुठल्याही पद्धतीने या आंदोलनाची दखल घेतली नाही म्हणून ते आता हे बेमुदत धरणे आंदोलन आमरण उपोषणमध्ये तब्दील करणार आहे. अनेक ठिकाणी आर टी ओ कार्यालयामध्ये कशा प्रकारे एजंटांमार्फत काम होत आहे, कुठल्या रिक्षामध्ये बसून कुठला एजंट एजंटगिरी करत आहे, हे देखील या ठिकाणी ते फेसबुक माध्यम फेसबुक माध्यमातून लाईव्ह करणार आहे. कारण आज या ठिकाणी ते आर टी ओ कार्यालय येथील एजंट लोकांना गेट बाहेर करा म्हणून मागणी घेऊन बसलेले आहे, परंतु बिनधास्तपणे या ठिकाणी एजंटांचा सुगसुगाट दिसत येत आहे. अतिशय खेदनीय हे बाब आहे. मी या ठिकाणी प्रशासनाला एवढाच आवाहन करू शक करतो, हे व्यक्ती आमरण उपोषणाची तयारीत या ठिकाणी आता बसलेला आहे. जर या आमरण उपोषणामध्ये या कार्यकर्त्याचा काहीतरी बरा वाईट झाला तर याची पूर्ण जबाबदारी हे प्रशासनाची असेल, एवढं देखील मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून गवाही देतो आणि आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.